सईबाईंचा निरोप घेण्यासाठी राजे त्यांच्या महालात आले. महालाच्या मंचकाभोवती काजळी दाटली. चिरागदाने जळत होती. हळुवार पावलांनी मंचकाजवळ जाऊन राजांनी सईबाईंच्याकडे पाहिले. त्या डोळे मिटून पडल्या होत्या. त्यांची सावळी चर्या चिरागदानांच्या मंद प्रकाशात फिकट उदास दिसत होती. ऐकता, आम्ही निघालो. सईबाईंनी डोळे उघडावेत म्हणून राजे बोलले. त्यांच्या बोलांनी गाढ ग्लानीतून जाग्या व्हाव्यात तशा सईबाई जाग्या झाल्या. त्यांनी हसण्याची कोशिश केली. बाळ भेटले? क्षीण आवाजात त्यांनी राजांना विचारले. हो भेटले. आऊसाहेबांच्या महाली आहेत, म्हणत राजे मंचकावर टेकले. त्यांनी सईबाईंचा कष्टावत हात हळुवार आपल्या हातात घेतला. सईबाईंच्या हातातील सोन्याची कंगणे किनकिनत कोपराकडे घरंगळली. त्यांचा हलका हात हातात घेताना राजांचे मन जडशीळ झाले. दोघांचेही बोल जबानीत जिरून गेले. काय बोलायचे, कसे बोलायचे? भाषा सरली होती. भोवती पेच दाटले होते. सई? राजांनी घोगऱ्या स्वरात साद घालताना त्यांचा हात थोपटला. कोंडी फुटली. शब्दलाटा वाहू लागल्या. अहं, असं दिल नाही टाकायचं. आमचा मार्ग आता ठरला. पायाशी कधी काही मागणं नाही केलं. हे पाय समोर असताना दुसरं काही मागायचं नाही सुधारलं. आता हे पाय नजरेसमोर राहतील असं दिसत नाही. म्हणून एक मागणं घालावंसं वाटतं. बोलता बोलता सईबाईंनी खोकल्याची उबळ आली. ती ओसरू देऊन राजे म्हणाले, कसदिल होऊ नका. मनी असेल ते साफ साफ बोला. तुम्ही बोऱ्या होणार. बाळराजांना आम्ही जन्म दिला, पण ओढभर दूध देण्यास आमचं औपन थीट पडलं. आमची जागा घेण्यास कुणबीन असून धारव आली. म्हणून बोलावंसं वाटतं. सईबाई थांबल्या. क्षणभर त्यांनी पापण्या मिटल्या. त्यांच्या मागची काळी वर्तुळे राजांच्या उरात सरली. बोला सई, थांबू नका. राजांचा आवाज घोगरला. आमचे शंभू बाळ एकला जीव आज स्वारींच्या पदरात घातला. आता स्वारीच त्यांचं आऊ आणि आबा. हे हे एवढंच आमचं मागणं. सईबाईंनी भरले डोळे लपवण्यासाठी मान फिरवली. त्यांच्या मिटल्या डोळ्यांतून सुटलेले पानथेंब मंचकावरच्या बिछायतीवर टपटप उघडले. सई, आम्ही बाळराजांना तुमच्यासाठी बांधील आहोत. चिंता करू नका. येऊ आम्ही? म्हणता राजांनी सईबाईंचा हात बिछायतीवर हळूवार ठेवला. छातीवरच्या माळ्यातील कवड्या प्रचंड वजनदार झाल्याचा त्यांना भास झाला. पाठीवर धुळलोट येऊन मुलखात दौडणारे राजे सईबाईंच्या दालनातून पाठीवर त्यांच्या डोळ्यातील पाणलोट घेऊन बाहेर पडले.
शिवपट्टण सोडून राजांनी पुरंदर, तोरणा, मोहनगड, वर्धनगड, तुंग, तिकोनी या गडांवरची जातीनिशी जाऊन कडेकोट मोर्चेबंदी उभी केली. कोसळत्या पावसात जावळीखोरे चौक्या पहाऱ्यांनी आवळून बंदिस्त करून राजे खाशामंडळीसह प्रतापगडावर आले. बाहेर गुंजनमावळ, कानंदखोरे आणि वेळखंडोणखोरे या मावळी मुलखाची पट्टी सरत्या पावसात भराला आली होती. गुंजवणी आणि कानंदी नद्यांच्या लालपाथरांची बोटे सौभाग्य लेणे म्हणून तिने मळवटावर भरली होती. या मुलुखपट्टीतला अभय रायाचा खूप सोस. मळवट भरलेला असला की ती कैक मरणांना हसत हसत पदराच्या गाठीला बांधायला तयार. असे एक मरण सईबाई राजगडावरच्या दारुणी महालात आपल्या पदराशी बांधलं बांधण्यात गुंतल्या होत्या. त्यांच्या मंचकाभोवती जिजाऊसाहेब, राजांच्या साऱ्या राणीवस्या, धाराऊ, सखू, रानू, अंबा या सईबाईंच्या मुली आणि सव्वादोन वर्षाचे शंभूबाळ दाटले होते. शंभूबाळांचा छोटेखानी हात आपल्या कृश हातात घेऊन सईबाई डोळे मिटून पडून होत्या. त्यांच्या कपाळावर आडवे माखलेले सौभाग्य लेण्याचे कुंकू होते. ओठात धाराऊने ठेवलेले गंगाजलात न्हालेले सावळे तुळशीपत्र होते. महालातील चिरागदानाने काजळी काजळी होती. त्या उदासमंद प्रकाशात साऱ्यांच्या मुद्रा फिकरमंद दिसत होत्या. राजगडाच्या उभार पाथ्या माथ्यावरचे आभाळ काळवंडले होते. मिटल्या डोळ्यांच्या सईबाईंना त्या कशाकशाचेच भान नव्हते. त्यांचे सोशिक सावळे मन आज एक आगळाच खेळ खेळत होते. आजवर मनाचा हा असला खेळ त्यांनी कधी कधीच पाहिला नव्हता. सईच्या असंख्य सावल्या पकडण्याचा तो प्रयत्न करीत होते. खेळ ऐन भराला आला होता. असंख्य सावल्या नाचत होत्या. सईबाईंचे भान हरपत चालले होते. किती उदंड सावल्या! फलटणच्या मुधोजीबाबांच्या वाड्यातील परकरी सई, पुण्याच्या लाल महालात भोसल्यांची सूनबाई म्हणून आलेली बावरलेली सई, जिजाऊबाईंना आऊ म्हणत बिलगताना अगदी सहज त्यांची लेक झालेली सई, सईच्या नकळत सईबाई झालेली सई, राजांच्या वाढत्या राणीवशासोबत थोरल्या अक्का झालेली सई, सखूच्या लग्नात सासूबाई झालेली सई, राजांचे मंत्री सुभेदार सरनोबत यांनी राणी सरकार म्हणून अदबमुजरे रुजू केलेली सई, राजांच्या पहिल्या वहिल्या बाळांची शंभूची आऊ झालेली कृतार्थ सई. किती किती म्हणून सावल्या सईबाईंच्या डोळ्यां डोळ्यांना दिसत होत्या. पण पण त्यातील एकसुद्धा त्यांच्या हाताशी काही येत नव्हती. आम्ही आमची सावलीच हरवून बसलो की काय अशी त्यांना शंका आली. आपले सगळे सईपण जीवाच्या निराकाने एकवटून त्यांनी स्वतःला कणाकणात चाचपून पाहिले. फक्त एक एकच सावली त्यांच्या हाताशी लागत होती. पण पण ती त्यांची नव्हती. ती होती राजांची, त्यांच्या स्वारींची, एका जागी क्षणभरसुद्धा न थांबणारी.
सारखी धावण्याची वरजोड दौड घेणारी, सपड न देता येणारी, येता येताच मोतीगल्लकचा ऐटदार तुरा हिंदोळीत पाठमोरी होणारी, डोळ्यांनीच सारे सारे बोलणारी, त्यांचे सगळे सावळेपण आपलेसे करणारी, जगदंब जगदंब पुटपुटणारी. त्या सावलीचे शिवदर्शन होताच सईबाईचे उरले सुरले भानही हरपले. त्यांच्या मस्तकावरची भिंगरी गरगर फिरू लागली. आठवणींची वर्तुळे त्यांच्या सावळ्या मनाच्या सरोवरावर रेखू लागली. जीवाची दिवली थरथरू लागली. आठवणींचे माप लवणू लागले. राजांच्या छातीवर कधी माथा टेकताना त्यांच्या गळ्यातील कवड्यांच्या माळेचा झालेला रोमांचकारी स्पर्श, स्फटिक शिवलिंगाची पूजा बांधणाऱ्या राजांच्या स्वारींनीच आपण पुढे होऊन पूजा बांधावी असा आलेला विचार, प्रतापगडावर शिवलिंगावरून उचललेल्या शंकर पार्वती आणि त्यांचा बाळ गणपती यांच्या खुणेचे त्रिदली बिलपत्र, पोटरी फोडून नुकत्याच बाहेर आलेल्या कनकासारखे वाटणारे आमचे शंभूबाळ, या सगळ्या आठवणी पार पलीकडच्या वाटत होत्या आता. त्या सावल्यांच्या आणि आठवणींच्या धुंदळीत त्यांना सई मात्र कुठे कुठेच दिसेनाशी झाली. दिसू लागला तो कपाळभर भरलेला मेणमळला, दोन बोटी आडवा रसरशीत मळवट. अवयवपणाचा शिवकर सौभाग्याचा. त्या मळवटाचे आडवे कुंकू हळूहळू मोठे होऊ लागले. म्हणता म्हणता नगाऱ्याच्या एवढे झाले. क्षणभर दुडदुडले. पुन्हा मोठे होत होत आभाळाएवढे झाले. आता ते त्यांच्या कपाळी काही मावत नव्हते. सगळ्या सईबाई त्या आभाळाएवढ्या कुंकवात कुठच्या कुठे विरून गेल्या होत्या. ते कुंकू स्वतःशीच निळ्या बोलीत बोलू लागले. आपण बोलले आपणच ध्यान देऊन ऐकू लागले. गडावरच्या दारुणी महालात उंबरठ्याआड राहून आम्हाला आम्हास हवं ते तेव्हा स्वारींच्या पायाचं दर्शन घेणं होतं नव्हतं म्हणून आम्ही हे रूप घेतलं. आता स्वारीचा घोडा आमच्या नजरटप्प्याआड कधीच जाणार नाही. दोन डोळ्यांनी घशासंगती बोलणं मनभर झालं नाही म्हणून आम्ही उभ्या आभाळाचे डोळे लेवून स्वारींना उरभरून बघतो आहोत. आमचा एकला जीव शंभूबाळ पदरी टाकेल. आता स्वारीच त्यांच्या आबा आणि आऊ. कुंकवाला कसलं आऊपण? जमलं असतं तर शेवटचा म्हणून एकदा या कुंकवाचा मळवट आम्ही स्वारींच्या पायधुळीनं भरून घेतला असता. आपल्या आभाळाएवढ्या मळवटीचा रसरशीत लाल कुंकवात पुरती पुरती न्हावून निघालेली सतेज अशी राजांची रसरशीत तांबडी सावली फक्त सईबांना दिसू लागली. स्वारीत हे असं रूप कधी नजरेला पडलंच नाही. आता सईबाईंसाहेब एक क्षणभरही थांबू शकत नव्हत्या. वेळ झाला तर ती रूपभैरवी चैतन्यलाल सावली हातची निसटेल. त्या नुसत्या शंकेनेच त्या थरथरल्या. त्यांच्या कृश पायात कसलेतरी उदंड बळ संचारले. त्या खड्या झाल्या. त्या सावलीचे पाय धरून ठेवण्यासाठी सईबाई भरल्या मळवटाने इतमामात चालल्या. त्यांच्या ओठातील तुळशीपत्र त्यांना रोखण्यासाठी क्षणभर थरथरले. पण सईबाईसाहेब गेल्या कायमच्या पार पार पलीकडे राजांचे सावळे सुंदर स्वप्न सरले. सईबाईंचा निष्पाप हात शंभूबाळांच्या हातातून निसटला. तो मायाळू कृश हात मंचकावरच्या बिछायतीवर कसनुशा होऊन कोसळला. त्यांच्या ओठातील हताश तुळशीपत्र निसटून घरंगळत त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्रावर ओघळले. महालात एकच आक्रोश उठला. चिरागदानांच्या काजळल्या ज्योती उरफुटू लागल्या, थरथरल्या. भिंतींचे खडीव दगड शहारले. आऊ आऊ म्हणत भेदरट हाक घालीत शंभूबाळांनी सईबाईंचा पडला हात उचलून गदगदीत हलविला. सगळा राणीवसा मंचकावर ओळंबून आक्रोशतो आहे हे पाहून भांबावलेले शंभूबाळ थोरल्या आऊ म्हणत जिजाऊबाईंना एकदम बिलगले. धाराऊने बाळराजांना महालाबाहेर काढले. सरत्या पावसाला शिवाजीराजांचा भावगड ढासळला. एक मनाजोगा जन्म जमलेला मनसुबा वाहून गेला. मळवट भरल्या सईबाई नापरतीच्या मोहिमेला निघून गेल्या. सईबाईंनी राजगडावर देह ठेवला ही खबर ऐकताच पापण्या मिटून जगदंब जगदंब म्हणत अपार वेदनेने राजांनी छातीवर हात ठेवला. टाकाटोक ते प्रतापगडावरून राजगडी आले. त्यांच्या थोरल्या राणींच्या पेटत्या चितेबरोबर त्यांचा एक सावळ्या भावूक मनसुब्याची चिता जळत होती. सईबाईंच्या कैक रूपांच्या ज्वाला फरफरत होत्या. फर्जंद शिवाजीराव भोसले त्यांच्या दाहाचे होरपळून निघत होते. तशा राजांच्या राणीवशात तर आणखी राणीसाहेब होत्या. पण सईबाईत त्यांच्या मनाचा दिललगाव गुंतलाव झाला होता. वीराला पहिल्याने कमरेला जडलेली तलवार आणि आपल्यासमोर बोहल्यावर चढलेली पहिली स्त्री विसरू म्हणता विसरता येत नाही. शब्दांना संकोच आणि डोळ्यांना संवाद अशी राजांची आणि सईबाईंची खानदानी मर्मजोड होती. भक्कम ऐटदार गडाला फेर घालू धरून वळणदार माची असावी तसा तो राजस नातेसंबंध होता. सईबाईंच्या जाण्याने राजगडावरचे देव नवरात्राच्या घाटात बसण्याऐवजी सुतकात पडले. सालिना हसरा होणारा दसरा दुखरा झाला. बाजाजी मामांनी मायेचे मायेने जवळ उतरलेल्या शंभूबाळांच्या मस्तकाचे सईबाईंच्यासाठी मुंडन झाले. त्यांची पोरवयाची चर्या त्यामुळे पोरकी दिसू लागली.
ती पाहून गलगलून आलेल्या जिजाऊंनी त्यांना निर्धाराच्या मायेने जवळ घेतले. आता जिजाऊंनीच त्यांची आऊ व्हायचे मनोमन ठरवून टाकले. भोसल्यांच्या तडा गेलेल्या साऱ्या तटबंदी साधण्यासाठीच जिजाऊ त्या घराण्यात आल्या होत्या. मुंडन झालेले बाळ शंभूंना जवळ घेऊन राजे आपल्या महालात मंचकावर बसले होते. त्यांचा एक हात शंभूंच्या पाठीवर आणि दुसरा हात छातीवरच्या माळेतील कवड्यांवरून फिरत होता. त्यांच्या मनाला एक बाजूने सईबाईंच्या आठवणींची आणि दुसऱ्या बाजूने अफजलखानाच्या वाईतल्या तळाने वेढा टाकला होता. आबा, आऊ कुठे गेल्या? शंभूराजांनी राजांना विचारले. त्या सावलाने राजे थरथरले. त्यांच्याजवळ काही काही चाब नव्हता. अत्यंत मायेने त्या आपल्या बाळराजांना खांदा थोपटू लागले. त्यांच्या मनात हरभट ज्योतिषबुवांचे बोल उसळून घेऊ लागू घेऊन उठले. पुराणांतील रुद्र तसा आप्तगणांकडून फसला तसाच योग या कुंडलीत दिसतो. शंभूकडे बघताना राजांच्या मनाची घालमेल झाली. एक विचित्र विचार त्यांच्या त्यांना चाटून गेला. उपजलात आणि धाराऊचे दूध तुमच्या वाट्यास आले. पण पण हृदयाच्या पहिल्याच चालीत तुम्ही आप्तगणांकडून असे फसले जाल याचा अंदाज काही ज्योतिषांनाही आला नसेल. राजे शंभूबाळांचा खांदा नुसता थोपटवीत होते आणि नुसते थोपटतीच राहिले. मराठी दौलतीच्या उरावर अफजलखानाचे फय वाईत दबा धरून बसले होते. खानाने पांढऱ्या शिरोळात खराट्यांना कऱ्हेच्या खोऱ्यात जाधवांना परगण्यात, सिद्दीला हिलालाने पुणे प्रांतात आणि सैफखानाला तळकोकणात पेरून राजांना जखडबंद करून टाकण्याचा कावेबाज डाव टाकला होता. ही तमाम कोंडी अंगावर घेऊन राजगडावरच ठाण ठेवणे हिसाबी नव्हते. त्यासाठी खानाच्या वाईच्या तळाशी पगल धावून दाटलेले जावळीचे कबूल खोरे राजांनी केव्हाच हेरून ठेवले होते. प्रसंग पडला तर त्या खोऱ्यातील प्रतापगडाच्या शिडीवरून मावळेकडून त्यांना सीताब आणि सलामत कोकणपट्टीत उतरता येणे शक्य होते. रानवसाजाची धडक त्यांच्यापासून दूरच्या फासल्यावर कधीच राहून हुकविता येत नाही. त्यासाठी त्यांच्या अंगलटीला घासूनच हूल भरावी लागते. राजांनी वाईजवळ प्रतापगडाकडेच कूच व्हायचा मनसुबा धरला. या बेतात आता पालट झाला असता तर तो केवळ माँसाहेबांच्यामुळेच. नुकत्याच सूनबाई गेल्या असताना कुसव्याची एकुलती एक यादगीर असलेल्या राजांना निरोपाच्या दहीकवड्या जिजाबाई देतील काय? काय कल्लोळ माजेल या माऊलींच्या काळजात? थांबवण्यासाठी त्यांनी मायेचा पायगोगा घातला तर? ते सारेच टाळण्यासाठी राजगड सोडताना आऊसाहेब भेटीसाठी न येत असे करावे असा सल्ला खुद्द राजांनीच जिजाऊंच्या खाजगीच्या कारभाऱ्यांना दिला. तो देताना त्यांचा हात गळ्यातील माळेच्या कवड्यांवरून थरथरत फिरला. मनात विचारांच्या कवड्यांनी कितीतरी डाव टाकले. आणि जर खानाच्या मोहिमेतून परतीची वाट आम्हास नाहीच दिसली तर? तर सईच्या जात्या पायांचे ठसे आम्हास पुढच्या दौडीचा मार्ग देतील आणि माँसाहेब आमच्या नावानं जगदंबेच्या भंडाऱ्याची चिमूट शंभूबाळाच्या कपाळी भरून खाशा श्रींच्या राज्यांची बेलरोटी उचलतील. भवानीनं तेवढं बळ त्यांच्या चिमटीत भरलं आहे. पण आमचे शंभूबाळ तो भंडारा पेलतील? मातेवेगळा पोरका दिसणारा अश्राप तो जीव. छे, भोसला आणि पोरका? होणं नाही. आमच्या महाराजसाहेबांना पोरपणीच घोड्यावर मांड घ्यावी लागली. आम्हीसुद्धा तसेच पुण्याच्या बरड जहागिरीत दाखल झालो. प्रसंग पडला तर त्याच वाटेवर शंभूबाळांनाही धावणी करावी लागेल. एकदा उपसताना जगदंब म्हणून श्वास घेतला की भोसल्यांचा तो हयातभर इमानीचा संगत करतो. मग पोरकंपण त्यांच्या वाटेला कधीच जात नाही. राजांनी मन बांधले. ज्या पंखाखाली मायेच्या उंबऱ्यात त्यांचा जीव पोसला तेच पंख कठोर मनाने दूर करणे भाग होते. त्याशिवाय निळ्या आभाळात भरारती झेप घेताच येत नाही. श्रींच्या राज्यांचे स्वप्न रेखाटताना मायेच्या नात्यांचे सत्य डोळ्यांआड सरावेच लागते. राजांना खाजगीची नाती नसतात. नाती नसणे हेच त्यांचे दौलतीचे नाते असते. राजांनी दौलतीचे नाते निवडले.